नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण महामेष अंतर्गत येणाऱ्या चार वेगवेगळ्या योजनेबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. यातील महत्वाची योजना म्हणजेच मेंढी पालन झालं, शेळी पालन झालं, त्यासोबत कुक्कुट पालन झालं. अशा प्रकारचे जे पण आपले उद्योग आहेत त्यांच्यासाठी आपल्याला अनुदान म्हणजेच काय आर्थिक सहाय्य म्हणून या योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. या योजनेअंतर्गत जर तुम्ही पात्र झाला, तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला एक लाखापेक्षा जास्त पैसे भेटणार आहेत मित्रांनो डीबीटीच्या स्वरूपामध्ये. जर संपूर्ण प्रक्रिया जर म्हटलं तर बघा इथे तुम्हाला अशा प्रकारची प्रक्रिया असणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला इथं योजनेसाठी अर्ज करावा लागणार आहे. त्यानंतर तुमची प्राथमिक निवड करण्यात येईल. त्यानंतर निवड झालेल्या उमेदवारांची इथं जे पण डॉक्युमेंट आहे, कागदपत्र ते तुम्हाला अपलोड करावे लागणार आहेत. अपलोड केल्यानंतर तुमच्या कागदपत्रांची पडताळणी केली जाईल, चौकशी केली जाईल आणि त्यानंतर ते ओके असल्यानंतर म्हणजेच योग्य असल्यानंतर तुमचं इथं सिलेक्शन होणार आहे, म्हणजेच तुमची निवड होणार आहे. आणि निवड झाल्यानंतर तुम्हाला डीबीटीच्या स्वरूपामध्ये जेवढे पण अनुदान असतील, जेवढे पण पैसे असतील ते तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. अशा प्रकारच्या या सर्व योजना असणार आहे. आता या व्हिडिओच्या माध्यमाने या सर्व चार योजनेबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणार आहे. आणि त्यानंतर या योजनेसाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा भरायचा त्याविषयी सुद्धा माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला देणार आहे. तर सर्वप्रथम संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, या वेबसाईटला तुम्ही ओपन करू शकता. तर बघा परवापासून इथं ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. इथं वेळापत्रकावरती जाऊन संपूर्ण माहिती तुम्ही मिळवू शकता. आता या योजनेबद्दल संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती जाणून घेऊया, जेणेकरून तुमच्या मनातील जेवढे पण प्रश्न असतील ते सर्व प्रश्न तुम्हाला इथं समजून येतील, त्याची उत्तर समजून येतील. इथे बघा बारा सप्टेंबर पासून ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. आता ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी इथे बघा अर्ज करायचा ऑप्शन आहे, इथून अर्ज करायला तुम्ही सुरुवात करू शकता. इथे बघा शेवटची तारीख असणार आहे सव्वीस सप्टेंबर, सव्वीस तारखेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आता सांगितल्याप्रमाणे सर्वप्रथम अर्ज भरायचा आहे, त्यानंतर प्राथमिक निवड होणार आहे आणि त्यानंतर डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे, त्यानुसारच इथे वेळापत्रक आलेले आहे. तर बघा सांगितल्याप्रमाणे ऑनलाईन अर्ज केल्यानंतर आता प्राथमिक निवड यादी जाहीर केली जाईल मित्रांनो, किंवा तुम्ही जो अर्ज भरलाय तो तुमचा अप्रूव्ह झाला आहे की नाही, तुमची निवड झाली आहे की नाही ते तुम्हाला लॉग इन पेजवरती समजून येणार आहे. ठीक आहे, आता हे तुम्हाला कसं चेक करायचं आहे, जिथं तुम्ही अर्ज भरणार आहे त्यासाठी तुम्हाला इथं अर्ज करायचा आहे. अर्ज भरल्यानंतर तुमचा अर्ज तुम्हाला दिसून येईल, त्याची निवड झाली आहे की नाही ते तुम्हाला कसं समजणार त्याविषयी माहिती मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे. फक्त हे वेळापत्रक जाणून घ्या. ठीक आहे, आता जी निवड यादी असणार आहे मित्रांनो ती तीस सप्टेंबरला लागणार आहे. चार सप्टेंबर पर्यंत तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. आता तुमचं त्याच्यामध्ये नाव आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुमचे कागदपत्र इथं अपलोड करायचे. इथेच जिथे तुम्ही अर्ज भरणार आहेत या लॉग इन पेजवरती येऊनच तुम्हाला अर्ज भरायचा आहे आणि त्यानंतर तुमची निवड झाल्यानंतर इथूनच तुम्हाला तुमचे कागदपत्र अपलोड करायचे. आता कागदपत्र अपलोड करण्याची तारीख दिलेली आहे सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते चौदा ऑक्टोबर, सात दिवसाचा कालावधी दिलाय. आणि त्यानंतर हे कागदपत्र अपलोड केल्यानंतर तुमचे कागदपत्र चेक केले जाईल सोळा ऑक्टोबर आणि त्यासोबत एकवीस ऑक्टोबर पर्यंत तुमचे कागदपत्र इथं पडताळणी केली जाईल आणि त्यानंतर कागदपत्रे पडताळणी झाल्यानंतर मित्रांनो तुमची अंतिम निवड यादी जाहीर केली जाईल तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी. ठीक आहे, तेवीस ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर पर्यंत ही यादी जाहीर केली जाईल आणि याच्यामध्ये जे आपण लाभार्थ्यांचं नाव असणार आहे त्यांना जेवढे पण अनुदान असतील, जेवढे पण पैसे असतील ते डायरेक्टली त्यांच्या अकाउंटला जमा केले जाणार आहे मित्रांनो. अशा प्रकारची ही प्रक्रिया असणार आहे, संपूर्ण तुम्हाला इथं समजून आली. आता जे पण वेळापत्रक आहे हे आपण इथं जाणून घेतलं. आता चला या यामध्ये जेवढे पण चार योजना आहेत त्या योजनेबद्दल माहिती जाणून घेऊया. या योजनेसाठी कोण कोण अर्ज करू शकता, कोण कोण पात्र आहे त्याच्याविषयी माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज कसा भरायचा त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, आता हे होम पेज आहे, इथे आपल्याला योजनेबद्दल थोडक्यात माहिती दिलेली आहे. इथे योजनावरती क्लिक करून तुम्ही संपूर्ण माहिती मिळवू शकता. त्यानंतर लाभार्थ्यांची निवड झाल्यानंतर बघा त्याच्यावरती काही आपल्याला महत्वाची निवड यादी किंवा जी लिस्ट असते ती संपूर्ण तुम्हाला त्याबद्दल माहिती इथे बघण्यासाठी भेटणार आहे. इथून तुम्ही ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करू शकता किंवा वरतून सुद्धा तुम्हाला ऑप्शन आहे इथं ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी, इथून देखील तुम्ही अर्ज भरू शकता. ठीक आहे, आणि त्यानंतर जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार जे आपण लिस्ट आहे ते तुम्हाला इथून डाउनलोड करता येणार आहे. सांगितल्याप्रमाणे अर्ज भरल्यानंतर ज्या लिस्ट आहे तुमच्या लॉग इन पेजवरती किंवा इथून तुम्हाला होम पेजवरतून लिस्ट डाउनलोड करता येणार आहे. आता यामध्ये बघा या योजनेअंतर्गत आपल्याला किती अनुदान भेटणार आहे. इथे बघा पहिले जर म्हटलं तर आपल्याला म्हटलेलं आहे कायमस्वरूपी एका ठिकाणी राहून, ठीक आहे, जे मेंढी पालन करण्याकरता किंवा जे पण वेगवेगळ्या मेंढी पालनाचे प्रकार आहेत, काही ठिकाणी जर म्हटलं तर एकाच ठिकाणी मेंढी पालन केलं जातं, काही ठिकाणी जर म्हटलं तर वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मेंढी पालन केलं जातं. तर यामध्ये आपल्याला काही वेगवेगळे प्रकार दिलेले आहेत आणि त्यानुसार तुम्हाला किती अनुदान भेटणार आहे त्याच्याविषयी माहिती दिली. इथे जर म्हटलं तर पहिल्या टप्प्यात आपल्याला स्थायींसाठी इथं किती मेंढी पालन असणार आहे, त्याच्यासाठी किती अनुदान दिलं जाणार आहे, तर हे तुम्हाला इथे सांगितलेले आहे. आणि स्थलांतरित इथं बघा आपल्याला इथे स्थलांतरित साठी म्हटलेलं आहे किती मेंढी पालन तुम्हाला इथे भेटणार आहे मित्रांनो. बघा इथं वीस मेंढ्यांचा आणि एक जे मेंढणार म्हणतात, ठीक आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला पंच्याहत्तर टक्क्याचं अनुदान इथं भेटणार आहे मित्रांनो. ठीक आहे, अशा प्रकारचं तुमच्या आधीच्या काय मेंढ्या असतील तरी चालेल आणि नसतील तरी चालेल, त्यासाठी तुम्ही इथं अर्ज करू शकता. वेगवेगळे प्रकार आहेत, हे तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. आता तुमच्याकडे किती मेंढ्या आहेत किंवा नाही आहेत, तर तुम्हाला नवीन सुरुवात करायची असेल तर माझ्यापेक्षा तुम्हाला व्यवस्थित ते माहित असेल, ते तुम्हाला व्यवस्थित इथे येऊन वाचून घ्यायचंय किंवा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही हे व्यवस्थित वाचू शकता. त्याच्यासाठी किती अनुदान आहे ते तुम्ही इथं बघू शकता. तर आता हे तुम्हाला इथं समजून आलं, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, आता युट्यूब वरती जरी तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर युट्यूब वरती अनेक व्हिडिओ आहेत, परंतु तुम्हाला कुठं जा-, जायची गरज नाहीये. हे या वेबसाईटला ओपन करायचंय आणि इथे बघा तहसीलचं ऑप्शन आहे पहिल्याच पेजवरती, हे मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. पहिल्याच पेजवरती यायचंय, शासनाचा जो नवीन जी आर आहे तो जी आर बघायचा. जी आर मध्ये व्यवस्थित तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. ठीक आहे, आता यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे मेंढ्यांसाठी चराई अनुदान, याच्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं पैसे भेटणार आहे मित्रांनो. ठीक आहे, इथे जर म्हटलं तर आपल्याला बघा प्रति महिना प्रत्येक महिन्याला सहा हजार ते आपल्याला चोवीस हजार पर्यंत इथं अनुदान भेटणार आहे मित्रांनो प्रत्येक महिन्यासाठी. ठीक आहे, आता यामध्ये शासन निर्णय काय आहे ते बघू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही इथं क्लिक करू शकता. शासन निर्णयावरती क्लिक करून एक मोठं पीडीएफ आपल्याला इथं डाउनलोड होऊन येईल बघा अशा प्रकारचं. आणि या पीडीएफ मध्ये संपूर्ण माहिती दिलेली असणार आहे, जी तुमचे जे पण तुमच्या मनातील प्रश्न असतील ते संपूर्ण तुम्हाला समजून येईल. अर्ज कसा करायचा, कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी अर्ज आहे, कोणाकोणासाठी अर्ज आहे, अर्ज करण्याची पद्धत काय आहे, संपूर्ण अशा प्रकारे या पीडीएफ मध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित दिलेली असते. तर तुम्हाला युट्यूब वरती न बघता इथे तुम्हाला पीडीएफ मध्ये व्यवस्थित माहिती समजून येईल. आणि बाकी जर म्हटलं तर जेवढे पण मनातील प्रश्न असतील ते मी तुम्हाला सरळ भाषेमध्ये माझ्या सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, परंतु माझ्यापेक्षाही तुम्हाला डिटेलमध्ये माहिती वेबसाईट वरती भेटणार आहे. ठीक आहे, आता यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत मित्रांनो. आता यामध्ये हे फक्त जर म्हटलं तर चराई मेंढ्यांसाठी, ठीक आहे, आपल्याला जे मेंढ्यांसाठी चराई अनुदान आहे तर आपल्याला त्याच्यासाठी किती पैसे भेटणार आहे, एवढ्यामध्ये आपल्याला अनुदान भेटणार आहे, प्रत्येक महिन्यासाठी हे भेटणार आहे मित्रांनो. याच्यासाठी काही निर्णय आहे, काही अटी आहेत, काही शर्ती आहेत, ते तुम्हाला कोणीच व्यवस्थित युट्यूब वरती सांगणार नाहीये. तुम्हाला काय करायचं, इथे यायचं, पीडीएफ डाउनलोड करायचं, संपूर्ण माहिती बघायचं आणि त्यानंतर अर्ज करायचा. अर्ज कसा करायचा त्यावरती मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमाने माहिती देणार आहे. आता एकाच व्हिडिओमध्ये सर्व कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. थोडासा व्हिडिओ मोठा होऊ शकतो, काही चुका होऊ शकतात, काही गोष्टी सांगायच्या राहू शकतात, तर त्यामुळे तुम्ही व्यवस्थित वेबसाईटला येऊन पुन्हा व्हेरीफाय करून घ्या. जेवढं माझ्याशी होईल तेवढं मी तुम्हाला व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा, पुढे आल्यानंतर शेळी व मेंढी पालनासाठी आपल्याला जागा खरेदी करायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा अनुबा अनुदान आहे मित्रांनो. ठीक आहे, आता या यामध्ये जर म्हटलं तर तीस वर्षाच्या भाडे करारावरती तुम्हाला जी जमीन असेल ती घ्यायची असेल कुठे, ठीक आहे, त्याच्यासाठी सुद्धा अनुदान आहे. इथे शासन निर्णय, किती जमीन घेऊ शकता, कुठं काय, किती पैसे भेटणार आहे, किती अनुदान आहे, याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. आणि जेवढं पण अनुदान असणार आहे, जेवढे पण पैसे असणार आहे ते थेट तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे मित्रांनो डीबीटीच्या स्वरूपामध्ये. ठीक आहे, अधिक माहितीसाठी तुम्ही इथं संपर्क करू शकता आणि इथून डिटेलमध्ये माहिती जाणून घेऊ शकता. जी आर काय आहे ते तुम्ही इथं वाचू शकता. जी आर म्हणजे आपल्याला शासनाचे निर्णय काय आहेत नक्की, ठीक आहे, त्याच्यावरती काय नक्की प्रक्रिया असणार आहे, आपल्याला कसा अर्ज भरायचा, तुम्हाला संपूर्ण माहिती इथे बघण्यासाठी भेटते. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही इथे क्लिक करू शकता. पुढे जर म्हटलं तर आपल्याला कुक्कुट पक्ष्यांच्या म्हणजेच आपल्याला जे कुक्कुट पालन आहे त्यांच्यासाठी आपल्याला काय महत्वाचं अनुदान दिलेलं आहे, त्यांच्यासाठी संगोपन म्हणजेच जे पण आपल्याला त्यांचे जे तिथं राहतात आपण कुक्कुट पालनासाठी जे पण शेड बांधतो, ठीक आहे, जे पण घर बांधतो त्याच्यासाठी आपल्याला इथं अनुदान आहे मित्रांनो. तर त्याच्याविषयी इथे निर्णय वगैरे तुम्ही बघू शकता. आता हे तुम्हाला समजून आलं, या सुद्धा यामध्ये योजनांचा समावेश आहे. या व्यतिरिक्त अजून कोणकोणत्या महत्वाच्या योजना आहेत त्यासाठी तुम्ही इथं बघा योजनांचा तहसीलचा ऑप्शन आहे, इथे क्लिक करून तुम्ही बाकीची माहिती इथं बघू शकता. आता इथे आल्यानंतर इथे डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. आता यामध्ये बघा आपल्याला इथे जर म्हटलं तर आपल्याला ही पहिली योजना आहे, ठीक आहे, इथं महामेष जी योजना इथं जर क्लिक केलं तर यामध्ये बघा एवढ्या योजनांचा किंवा एवढ्या प्रकारच्या योजनांचा समावेश आहे मित्रांनो. यामध्ये कोणाकोणासाठी इथं स्थलांतरित झालं, कायमस्वरूपी झालं, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मेंढी पालन किंवा शेळी पालन यांच्यासाठी या योजनांचा लाभ असणार आहे. या अगोदर तुमच्याकडे काय मेंढ्या असतील, शेळ्या असतील त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ भेटणार आहे आणि नसतील तर तुम्हाला अजून त्यामध्ये वाढ करण्यासाठी, ठीक आहे, पैसे किंवा अनुदान भेटणार आहे, ज्यामध्ये वीस मेंढ्या, ठीक आहे, त्यासोबत वीस मेंढ्या इथे सुद्धा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मेंढ्यांचा तुम्हाला अनुदान भेटणार आहे. त्या मेंढ्या तुम्हाला विकत घ्यायच्या आणि त्याचे पैसे तुम्हाला इथे भेटणार आहे. जसे की पंच्याहत्तर टक्के म्हणजे पंच्याहत्तर टक्के अनुदानावरती तुम्हाला इथं पैसे देण्यात येणार आहे मित्रांनो, अशा प्रकारचं, ठीक आहे. यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. आता तुम्हाला काय करायचंय, या वेबसाईटला भेट द्यायची आहे. जसं की इथं आपल्याला इथं mahamesh yojana इथं क्लिक करायचंय आणि त्यानंतर जसं की तुमचं कायमस्वरूपी एकाच ठिकाणी हे सर्व काम असतं, ठीक आहे, तर त्याच्यासाठी त्याच्यासाठी तुम्हाला इथं अर्ज भरायचा आहे. तर तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर टीप येईल. बघा इथं आपल्याला टीप आलेली महत्वाची माहिती इथं बघा, निवडीचे निकष आणि काय महत्वाच्या शर्ती आणि अटी, कोण कोण अर्ज करू शकतं त्याच्याविषयी माहिती इथं दिलेली आहे, ठीक आहे. आणि किती पैसे भेटणार त्याच्याविषयी सुद्धा माहिती दिलेली आहे. यामध्ये अनुदानानुसार इथे बघा किती माहिती इथं वीस मेंढ्यांसाठी एवढे भेटणार आहे, ठीक आहे. त्यानंतर जर म्हटलं तर इथं अजून आपल्याला त्यामध्ये पंच्याहत्तर टक्के अनुदान असेल तर आपल्याला किती एक्स्ट्रा भेटणार आहे त्याच्याविषयी माहिती दिली. लाभार्थ्याचा हिस्सा, हिस्सा किती असणार आहे त्याच्याविषयी त्याच्याविषयी इथं माहिती दिली, ठीक आहे. यामध्ये बघा पशुपा पशुपालन खरेदी नाही तर पशुधन खरेदी यासाठी आपल्याला इथं दिले. यामध्ये जर म्हटलं तर वीस मेंढ्या आणि एक मेंढा नर असतो तर त्याच्यासाठी इथं हे अनुदान असणार आहे, ठीक आहे. एकूण किंमत किती असणार आहे, किती रुपये भेटणार आहे त्याच्याविषयी इथं माहिती दिली. त्यानंतर शेड बांधकामासाठी इथं माहिती दिली. त्यानंतर आपल्याला कुंपणसाठी, त्यानंतर जर म्हटलं तर आपल्याला पाण्याची भांडीसाठी, त्यानंतर जी पण जमीन किंवा आपल्याला जे कीटकनाशक वगैरे औषध आहे तर ते खरेदी करण्यासाठी अनुदान असणार आहे, त्याच्याविषयी माहिती दिली आहे, ठीक आहे. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजनांसाठी इथं आपल्याला अनुदान दिलेलं आहे. त्याच्यासाठी कागदपत्र कोणकोणती लागणार संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे, ठीक आहे, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. आता हे फक्त एका योजनेबद्दल झालं आणि त्यातील एका भागाचं झालं. बघा यामध्ये एवढे भाग आहेत मित्रांनो, यामध्ये वेगवेगळे भाग किंवा घटक आपण ज्याला बोलू शकतो आणि फक्त पहिल्याच योजनेबद्दल आपण इथं माहिती बघत आहोत जी की इथं मेंढ्यांसाठी आहे आणि त्याच्याविषयी संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे, ज्या की जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, ठीक आहे. आणि प्रत्येक याच्यासाठी वेगवेगळे आहे आणि महत्वाचं म्हणजे या सर्व योजना आतापर्यंत जेवढ्या पण योजनाबद्दल मी तुम्हाला माहिती सांगत आहे या केवळ भटक्या जमातीतील भ ज क, ठीक आहे, अशा प्रकारचा भ ज क या प्रवर्गातील उमेदवारांसाठी असणार आहे. तर त्यामुळे इतर कॅटेगरीचे विद्यार्थी किंवा इतर प्रवर्गातील जे लाभार्थी किंवा उमेदवार आहेत ते अर्ज करू शकत नाही.
जे पण भटक्या जमातीतील ब ज क या प्रवर्गात येत असतील तेच यासाठी अर्ज करू शकतात. हे तुम्हाला इथं गोष्ट इथं समजून घेणं गरजेचं असणार आहे, कारण हे लवकर कोणी सांगत नाही आणि यामध्ये जर म्हटलं तर या गोष्टी तुम्हाला इथं स्पष्टपणे दिलेल्या आहेत. त्यानंतर मेंढ्यांसाठी चराईसाठी इथं अनुदान असणार आहे, त्याच्याविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. इथं आपल्याला लाभार्थ्यांसाठी काय अटी शर्ती दिल्या ज्या की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. यामध्ये तुम्ही येत असाल तर त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. योजनेचा उद्देश काय आहे, उद्देश तुम्ही जाणून घेऊ शकता. वैशिष्ट्य, त्यानंतर लाभार्थ्यांची संख्या, किती लाभार्थ्यांना याचा लाभ भेटणार आहे, एकूण मंजूर निधी किती झालेला आहे त्याच्यासाठी त्याच्याविषयी माहिती दिलेली आहे. एकूण कागदपत्र कोणकोणती लागणार आहे याच्याविषयी माहिती दिलेली आहे. ठीक आहे, अशा प्रकारचे हे कागदपत्र लागणार आहे. पुढे जर म्हटलं तर बघा शेळी व मेंढी पालनासाठी जागा खरेदीसाठी अनुदान, त्याच्याविषयी संपूर्ण माहिती इथं दिली आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी इथं अनुदान, त्याच्याविषयी माहिती इथे तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, हे संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला कुठे जायची गरज नाहीये, तुम्हाला फक्त या वेबसाईटला भेट द्यायची. ठीक आहे, या वेबसाईटला भेट द्यायची आणि इथं योजनेची तहसीलचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून ज्या पण योजनेबद्दल तुम्हाला माहिती जाणून घ्यायची आहे त्या योजनेवरती तुम्हाला क्लिक करायचं आणि योजनेबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची. माझ्यापेक्षा तुम्ही व्यवस्थित वाचलं तर तुम्हाला स्वतःला व्यवस्थित इथं समजून येणार आहे. बाकी जर म्हटलं तर मुख्य पृष्ठावरती अशा प्रकारची तुम्हाला माहिती दिली, इथं काय नमुने, काय महत्वाचे जे पण निर्णय वगैरे आहेत शासनाचे त्याच्याविषयी माहिती दिली, इथं सूचना दिली. आता इथं बघा, इथे सुद्धा आपल्याला स्पष्टपणे सांगितलेलं आहे राज्यातील भटक्या प्रवर्गासाठी या योजना असणार आहे, बाकी इतर कोणत्या प्रवर्गासाठी या योजना नसणार आहे, ही गोष्ट इथं लक्षात ठेवा. आणि त्यानंतर पुढे जर म्हटलं तर इथं आपल्याला मंडळाविषयी माहिती दिली, योजनेचा तहसील, बघा अशा प्रकारची वेगवेगळी मंडळांची निवड करण्यात आलेली आहे मित्रांनो, त्याच्याविषयी इथं माहिती दिली. पुढे जर म्हटलं तर वेळापत्रकाविषयी माहिती दिली. आता योजनांचा तहसील तुम्हाला संपूर्ण समजून आला. आता त्यानंतर पुढे जर म्हटलं तर अर्ज आहे, संपर्क आहे, त्यानंतर इथं लक्षांक आणि सामान्य प्रश्न, जे पण तुमच्या मनातील प्रश्न असतील ते प्रश्नाची उत्तरे दिले. जसे की या योजनेचा लाभ कोणत्या लाभार्थ्यांना मिळू शकतो, हा प्रश्न कॉमन विचारला जातो, जो की इथं दिलेला या प्रश्नाचं उत्तर हा केवळ भटक्या जमातीतील भ ज क या प्रवर्गातील लाभार्थ्यांना इथं लागू आहे, हे स्पष्टपणे इथं सांगितलेलं आहे. त्यानंतर निवडीचे इथं निकष कोणते असणार आहे त्याच्याविषयी माहिती दिली आहे. ठीक आहे, लाभार्थी अठरा ते साठ या वर्षातील असावा. त्यानंतर पुढे आपल्याला अशा प्रकारची माहिती दिली आहे. ठीक आहे, महिलांसाठी आणि दिव्यांगांसाठी तीस टक्के सॉरी महिलांसाठी तीस आणि दिव्यांगांसाठी तीन टक्के आरक्षण आहे यामध्ये. आणि इथं संपूर्ण माहिती जेवढे पण आपले प्रश्न असतील मनातील प्रश्न, त्या प्रश्नांची इथं माहिती दिली, जशी की अर्जदाराची जी पावती शेवटच्या तारखेनंतरच भेटणार आहे त्याच्याविषयी माहिती दिली आहे. आता चला, आता तुम्हाला समजून आलं, आता तुम्ही व्यवस्थित माहिती मिळवली आणि त्यानंतर तुम्हाला वाटतं की आपल्याला या योजनेसाठी आता खरोखर अर्ज भरायला पाहिजे, आपण यासाठी पात्र आहोत, तर आपल्याला इथं अर्ज करायचा ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं. त्यानंतर नवीन अर्जदार नोंदणी इथे आपल्याला क्लिक करायचं. अर्ज केला असेल तर केलेला अर्ज इथे क्लिक करून आपल्याला इथं जो आधार कार्ड आहे किंवा बचत गट क्रमांक किंवा आपल्याला जो एफ पी ओ क्रमांक असतो तो टाकून इथं पासवर्ड टाकून लॉग इनचा ऑप्शन आहे, इथं क्लिक करायचं. ठीक आहे, आता ऑलरेडी केलेलं असेल तर नवीन अर्ज करायचा असेल तर नवीन अर्ज करा, इथं क्लिक करायचंय. त्यानंतर वैयक्तिक अर्ज करणार आहात का बचत गटाने अर्ज करणार आहात का एफ पी ओ या दरम्यान अर्ज करणार आहात याच्याविषयी माहिती तुम्हाला इथे द्यायची. वैयक्तिक असेल तर वैयक्तिक वरती क्लिक करायचं. काही सूचना तुम्हाला येतील, जसं की स्टार केलेलं असेल तिथं आपल्याला योग्य माहिती भरणं अनिवार्य असणार आहे. जिथं स्टार नसेल ती माहिती नाही भरली तरी चालणार आहे. बाकी जर म्हटलं तर तुम्हाला इतर महत्वाच्या सूचना दिल्यात त्या वाचून इथं बंद करायचं ऑप्शन आहे, इथं क्लिक करायचं. इथं पहिलं नाव टाकायचं, त्यानंतर आपलं मधलं नाव, त्यानंतर आडनाव, आधार नंबर टाकायचा, आधार नंबर पुन्हा टाकायचा, जन्मतारीख टाकायची, त्यानंतर वय टाकायचं, लिंग टाकायचं, मोबाईल नंबर टाकायचा. ठीक आहे, त्यानंतर पुढे ईमेल I D द्यायचा. त्यानंतर इथं दिव्यांग वगैरे असेल तर त्याच्यामध्ये येस नो इथं तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर इथं जिल्हा आपल्याला निवडायचा, जिल्हा निवडल्यानंतर तालुका, तालुका निवडल्यानंतर गाव, गाव निवडल्यानंतर प्रवर्ग. ठीक आहे, हे सर्व झाल्यानंतर आपल्याला पुढे जात टाकायचे, जात निवडण्यासाठी ऑप्शन येईल. तर आपण इथं प्रवर्ग निवडल्यानंतर येईल आणि त्यानंतर आपल्याला इथं जात प्रमाणपत्र आहे की नाही ते विचारले. त्यानंतर रेशन कार्डचा क्रमांक टाकायचा, विवाहित आहे का नाही येस नो सिलेक्ट करायचं, बँकेचं नाव टाकायचं, कोणत्या बँकेमध्ये खाते ते, त्यानंतर बँकेचा खाते क्रमांक, I F C code, त्यानंतर शाखा म्हणजेच कोणत्या ठिकाणी तुमचं बँक अकाउंट उघडलेलं आहे ते, आणि त्यानंतर पिन कोड. अशा प्रकारची बेसिक माहिती इथे तुम्हाला भरायची. ठीक आहे, इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं बँकेचे नाव टाकल्यानंतर शाखा म्हणजे तुमची बँक कोणत्या ठिकाणी आहे त्या गावाचं शहराचं नाव तुम्हाला इथं द्यायचं आहे आणि याच बँक अकाउंटमध्ये तुमचे पैसे जमा होतील हे देखील लक्षात ठेवा. त्यामुळे बँक खातं चालू असणं गरजेचं असणार आहे. तर बघा पुढे आपल्याला म्हटलेलं आहे इथे बघा, अर्जदाराने एकूण कुटुंब संख्येतून स्वतःचे नाव वगळून इतर सदस्यांची नावं रेशन कार्ड प्रमाणे इथं भरावी. म्हणजेच आपल्याला स्वतःचं नाव नाही भरायचं आणि इतरांची नाव भरायची. इथं आपल्याला कुटुंबाची संख्या इथं टाकायची, जेवढी पण असेल तेवढी. ठीक आहे, अशा प्रकारचे की चार जण आहे, त्यानंतर चार जणांचे इथं ऑप्शन येऊन जातील. इथे त्यांचा आधार क्रमांक द्यायचा प्रत्येकाचा. ठीक आहे, त्यानंतर इथं सदस्याचं नाव, त्याचं नाव लिहायचं, पुरुष आहे की स्त्री आहे ते तुम्हाला भरायचं, त्यानंतर त्याचं वय लिहायचं या स्वरूपामध्ये. आणि त्यानंतर सर्व तुम्ही अटी आणि शर्ती नियम वगैरे वाचलेले आहेत अशा प्रकारचं इथं मला मान्य आहेत. आणि त्यानंतर सबमिट, सबमिट वरती क्लिक केल्यानंतर काय ओटीपी व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतर तुमचा अर्ज इथं सेव्ह होऊन जाईल. तुम्हाला पासवर्ड तयार करायचा, पासवर्ड तयार केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती इथं समजून येणार आहे. आता अशा प्रकारचे एकदम बेसिक लेवलचा इथं अर्ज आहे, जास्त काही वेगवेगळी माहिती भरण्याची गरज नाहीये. या स्वरूपाने तुम्ही इथं अर्ज भरू शकता. अर्ज भरल्यानंतर तुम्ही जो पण म्हणजेच तुमचा जो पण मोबाईल नंबर वगैरे असतो त्याने तुम्ही इथं लॉग इन होऊ शकता. जसं की आता इथं बघा अर्ज केलेला अर्ज इथं क्लिक करून तुमचा जो पण आधार नंबर दिलेला असतो तो टाकून किंवा पासवर्ड बनवलाय तो तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन वरती क्लिक करून तुम्ही अर्जाची माहिती वगैरे जाणून घेऊ शकता. यावरती तुम्हाला सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल की नक्की कसा अर्ज भरायचा संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवा. जास्त तुमचे कमेंट्स आले तर त्यावरती आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूया की स्टेप बाय स्टेप अर्ज कसा भरायचा, तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे, डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर जी यादी लागते ती तुम्हाला कशी चेक करायची आणि इतर जेवढ्या पण गोष्टी बाबी आहेत त्याच्यावरती आपण सेपरेट चर्चा करणार आहोत.
परंतु आता जर म्हटलं तर कोणत्याही चॅनलवरती या योजनेबद्दल व्यवस्थित माहिती दिली जात नाहीये. या योजना महत्वाच्या असणाऱ्या फक्त भटक्या जमाती या प्रवर्गातील उमेदवारांसाठी आणि तेच उमेदवार या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या व्यतिरिक्त अजून तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जेवढे पण तुमचे डाऊट असतील ते मी क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी जर म्हटलं तर तुम्ही वेबसाईटला भेट द्या, इथे तुम्ही चौकशी करा. वेबसाईटवरती आपल्याला जी पण महत्वाची माहिती आहे ती दिलेलीच आहे. काही दिली नसेल तर तुम्हाला इथे बघा सामान्य प्रश्नावरती क्लिक करून इथं तुमचे जे पण मनातील प्रश्न आहे त्यांच्या प्रश्नांची उत्तर इथे तुम्हाला इथं त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते वाचून घ्या. ठीक आहे, तर चला जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल ती तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.